नमस्कार, देवमाझा अति स्वागत आहे.
नमस्
आज आपल्याबरोबर भोळे काकू आहेत आणि आपल्याला एक छानसा कॉन्सेप्ट काकू सांगणार आहेत. तर नमस्कार काकू, काय कॉन्सेप्ट आहे जरा सांगा ना.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आजचा विषय आहे ध्यानातून उद- ध्येयाकडे कसं यायचं. ध्यानातून ध्येयाकडे यायचं म्हणजे काय करायचं असतं ह्याची आपण आज चर्चा करणार आहोत.
काकू, ध्येय आधी काय ते सांगा. How do you define it?
ध्येय म्हणजे आपली महत्वाकांक्षा, आपलं लक्ष, आपलं उद्देश, याला म्हणजेच ॲम्बिशन, याला ध्येय असे म्हणतात. आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये ध्येय हे असायलाच हवं, कारण ध्येय जर नसेल तर जीवन इतस्ता विखुरलं जातं आणि दुःखाची निर्मिती होते. म्हणून जीवनाला ध्येय असायलाच हवं.
काकू, स्वामी निवास हा कॉन्सेप्ट जरा प्लीज सांगा.
श्री क्षेत्र नरबे स्वामींचा निवास हे रत्नागिरी गणपतीपुळे रोडवरती आहे, गणपतीपुळ्याच्या जवळ आहे. येथे स्वामींचा निवास आहे. हे स्वामींचं घर आहे आणि येथे स्वामींचं विश्रांती स्थान आहे. स्वामी विश्रांती घेण्यासाठी इथे येत असतात. आणि हे स्वामींचं घर म्हणजे नुसतं घर नव्हे तर हे एक यंत्रच आहे. हे स्वामींचं घर म्हणजे यंत्र कसं हे पण आज आपण आजच्या चर्चेमध्ये बघणार आहोत. आणि ह्या ठिकाणी येऊन आपण एक ध्येय घेऊन यायचं आहे. स्वामी नेहमी आपल्याला सांगत असतात की स्वामीमय व्हा, स्वतःमध्ये परमात्म्याची जागृती निर्माण करा. परमात्मा हा सर्वांच्या देहामध्ये आहे, त्याची जागृती आपल्याला असायला हवी. तर आपण एक ध्येय मनाशी ठरवायचं आहे की मला स्वामीमय व्हायचं आहे. हे आपलं ध्येय आहे, म्हणजेच आपली महत्वाकांक्षा आहे, म्हणजेच आपलं लक्ष आहे, आपल्या जीवनाचं हे लक्ष आहे, म्हणजेच ॲम्बिशन आहे. आणि हे ध्येय घेऊन आपण श्री क्षेत्र नरबे येथे येऊन स्वामींचं घर हे एक यंत्र आहे याचा आपण लाभ करून घ्यायचा आहे.
ध्यान म्हणजे काय जरा थोडक्यात सांगा.
ध्यान ही योग ह्या प्रक्रियेतील एक फार महत्त्वपूर्ण अशी घटना आहे. ध्यान अनुभवण्यासाठीच आपण योग करीत असतो. ध्यान अनेक प्रकाराने करता येते. अंतर्मुखी लोकांसाठी ध्यान करण्यासाठी वेगळी पद्धत असते, बहिर्मुखी लोकांसाठी ध्यान करण्यासाठी वेगळी पद्धत असते. ध्यान म्हणजे आपल्या शरीराच्या आतमध्ये बघणे. आपल्या मनामध्ये जे चित्त आहे ते चित्त सतत आपल्या शरीराच्या बाहेर धावत असते आणि त्यामुळे आपण चंचल बनत असतो, एकाग्र होत नाही. आणि ध्यान करायचं म्हणजे ह्या चित्ताला आपल्या शरीरामध्ये भटकवायचं, शरीरामध्ये त्याला बघायला लावायचं चित्ताला. ज्या वेळेस आपण ध्यान अनुभवतो, कारण ध्यान ही क्रिया नाही आहे, ध्यान हा अनुभव आहे, ध्यान ही स्थिती आहे. ह्या वेळेस आपलं चित्त शरीराच्या बाहेर जाऊ नये म्हणून आपण श्वासावर चित्ताला ठेवायचं आहे, की चित्ताला सांगायचं आहे तू श्वासाकडे लक्ष ठेव. आणि तो श्वासाकडे लक्ष ठेवत असताना आपला श्वास आत आणि बाहेर जाताना सो हम असं सुरू असतं. ह्या श्वासावरती चित्ताने लक्ष ठेवलं आणि आपलं लक्ष उद्दिष्ट ठरलेलं आहे की मला स्वामीमय व्हायचं आहे, त्यासाठी ध्यानाची सुरुवात करणार आहे. तर त्या दोघांच्या संगतीने ध्यान आणि धारणा म्हणजे श्वासावर लक्ष ठेवणं याला धारणा म्हणतात, म्हणजे त्याचं सहाय्य घ्यायचं. ह्या दोघांच्या जोडीने आपण ह्या दोघांना एका बिंदूवर आणायचं आहे. एका बिंदूवर त्यांना आणलं म्हणजे आपली ध्यानाला सुरुवात होते. आणि ध्यानाला सुरुवात झाली सातत्याने, सवयीने, मनापासून केल्याने मग आपण ध्यानामध्ये प्रगत होतो. आणि असे होता होता हळूहळू आपण धारणा म्हणजे श्वासावर लक्ष ठेवणं ही क्रिया सुद्धा विसरून जातो आणि ते ध्यानामध्ये विलय होऊन जातं आणि मग आपलं ध्यान लागतं. तर अशा प्रकारे ध्यानानंतर पुढची अवस्था असते समाधी, आणि समाधी अवस्थेनंतर आपण स्वामीमय होऊन जात असतो.
काकू, मग एक तुम्ही याच्यातून एक प्रश्नाचं उत्तर, ॲडिशनल प्रश्नाचं उत्तर दिलं, ते म्हणजे खूप जणांचा प्रश्न असतो की आम्ही ध्यानाला तर बसतो पण मग मन इकडे तिकडे भरकटत असतं. अरे तो मुलगा शाळेतून आला का, गॅसवरती काय ठेवलंय का, फॅन चालू आहे का, किंवा काय काय अनेक अनेक विचार येतात. तर तुम्ही याच्यामध्ये त्याचं पण उत्तर देऊन टाकलं. Thank you. आता सांगा, आपण हे सगळे या गोष्टी कॉन्सेप्ट आता पुढे आणखीन एक पुढचा स्टेप येतो की आपण ध्यान का करावं?
ध्यान करणं हा आपल्या सूक्ष्म देहाचा आणि आपल्या आत्म्याचा, जीवात्म्याचा स्थायी भाव आहे, पण ह्याची आपल्याला जाणीव नसते. ध्यान अनुभवल्याने आपल्याला जीवनाचा पुरेपूर आनंद घेता येतो. आपण जो संसार करत असताना जो आनंद घेतो तो क्षणिक असतो आणि तो टिकत नाही आणि खरं म्हणजे तो आनंद म्हणजे भ्रम असतो. पण जो शाश्वत आणि सदैव आनंद टिकणारा तो असतो ध्यानातून येणारा आनंद. आणि मग स्वामी आपल्याला नेहमी म्हणत असतात की अरे जगण्याचा आनंद घ्या, तुम्ही जगा आणि दुसऱ्यांनाही जगू द्या, असं स्वामी आपल्याला नेहमी सांगत असतात. तर स्वामी समर्थांचं हे म्हणणं आपण लक्षात घ्यायला हवं आणि ध्यान आपण अनुभवायला हवं, म्हणजे आपल्याला जगण्याचा आनंद घेता येतो.
काकू, एक मग सांगा, तुमच्या आता बोलण्यामध्ये एक शब्द येतो आहे तो म्हणजे सूक्ष्म देह. हे सूक्ष्म देह काय असतो? आपल्या आत्माला सूक्ष्म देह म्हणतात की वेगळा काहीतरी कॉन्सेप्ट होतो?
आपल्या जीवात्म्याला सूक्ष्मदेह म्हणतात. म्हणजे आपल्या देहाचे जे आपण म्हणतो की माझा देह म्हणजे काय काय, तर हा जो आपल्याला दिसतो हा स्थूल देह झाला. आणि आपल्या आतमध्ये जी षटचक्र आहेत, आपल्या मज्जारज्जूमध्ये षटचक्र आहेत आणि आपला जीवात्मा, आपलं मन, आपलं अंतःकरण आणि त्यामध्ये असणारी चेतना जी आत्म्याची असते, जो जीवात्मा हे आपला सूक्ष्मदेह आहे. ह्या सूक्ष्मदेहावरतीच आपला बाह्य देह चालत असतो. जसं मोबाईलमध्ये बॅटरी असते, ती बॅटरी जर काढून टाकली तर मोबाईल चालणारच नाही. त्याचप्रमाणे हा सूक्ष्मदेह याच्यामधील याच्यामध्ये चेतनेची ऊर्जा असते आणि ती ऊर्जा घेऊन आपला बाह्य देह कार्य करीत असतो. तर ह्या सूक्ष्मदेहाला आपण संतुलित करायचं असतं आध्यात्मिक मार्गाने.
काकू, आणखीन एक प्रश्न असा की एक आहे की ध्यान लावल्यानंतर आपले जे मूलाधार चक्र असतात ते त्याच्यावरती चांगला इफेक्ट येतो. रिझन असे माझा हा प्रश्नाचा असा होता की बहुतेक जणांना कुठले ना कुठले तरी दुखणी असतात, मग जेव्हा ते ध्यानाला बसतात तेव्हा त्यांचं लक्षच लागत नाही, कारण पाठ दुखते, कंबर दुखते, हात दुखतात. मग अशा वेळेला तुम्ही तुम्ही पण या अशा पोझिशन स्थितीमधून गेला असणार, मग अशा वेळेला व्यक्तीने काय करायला हवं?
ह्या स्थितीला एकच उत्तर आहे, आपण स्वतःचं निरीक्षण करा. बघा, आपण आपल्या स्वतःच्या आवडीचा सिनेमा बघत असतो तेव्हा आपलं हे काही दुखत नसतं.
<laughs> बरोबर आहे.
आपण जर का दोन प्रेम करणारं युगल एकमेकांशी बोलत असतं तेव्हा त्याला माग आजूबाजूचं किंवा त्याच्या समस्याचं काहीही आठवण नसते, कारण ते एकाच ठिकाणी <laughs> ते एकाग्र झालेले असतात आणि मन त्यात इन्व्हॉल्व असतं. आपल्या शरीराचा सगळ्यात कार्यकारण भाव असलेलं पार्ट म्हणजे मन, जे संपूर्ण शरीराच्या पेशींमध्ये विखुरलेलं आहे, ते मन सतत कार्य करीत असतं. आणि त्याला जर का आपण जसं आवडीचा सिनेमा बघताना एकाग्र होतो तेव्हा काही दुखत नाही, तसं त्याला जर का आपण आपल्या उद्देशाकडे, जसा की उद्देश आपण ठेवलाय मला स्वामीमय व्हायचं आहे, या उद्देशाकडे जर त्याला नेलं तर आपली दुखणी ही सौम्य होतात आणि ध्यानाला लागल्यावर ती दुखणी कळत सुद्धा नाही. याला एक उदाहरण सांगते. स्वामी विवेकानंद जेव्हा त्यांना रामकृष्ण मठामध्ये कलकत्त्याला ध्यान करायला बसायचे. स्वामी विवेकानंदांची गोष्ट काय मान, त्यांचं ध्यान म्हणजे अतिशय उत्तम पद्धतीचं होतं. त्यांचा जो मित्र आणि स्वामी विवेकानंद हे ध्यानाला बसायचे. एकदा मित्राचं ध्यान होऊन तो उठून निघून गेला आणि विवेकानंद हे ध्यान करत बसले होते. आणि ध्यान करत बसताना संध्याकाळ होऊन गेली, त्यांना पत्ताच नाही, ते इतके ध्यानात तल्लीन झाले आणि त्यांच्या संपूर्ण अंगावर प्रचंड डास, मोठे मोठे डास बसले. त्यांचं अख्खं शरीर काळं काळं दिसायला लागलं, त्यांना त्याचा पत्ताच नाही. आणि मग थोड्या वेळाने त्यांचा मित्र आला की हा नरेंद्र अजून का नाही उठलाय म्हणून बघायला आले तर तो नरेंद्र सगळा काळा काळा झालेला होता डास बसून. मग त्यांनी त्या डासांना हकललं, पण ते एवढ्या संख्येने होते की ते हकलले जात नव्हते. आणि मग हे फार शरीराला त्रासदायक आहे म्हणून त्यांनी काय केलं, न विवेकानंद म्हणजे नरेंद्रला धक धक्का मारून त्यांना जमिनीवर पाडलं की त्या त्याने तरी डास उडतील. आणि असं त्यांनी पाडलं त्यांना, ते डास उडाले, पण तरी सुद्धा विवेकानंद ध्यानातून बाहेर आले नाही. म्हणजे बघा असं असतं, ध्यानामध्ये गेल्यानंतर ही जी देहबुद्धी आहे हिच्यातनं आपण पूर्णपणे बाहेर येऊन गेलेलो असतो. देह वेगळा आणि माझा आत्मा वेगळा ह्याची जाणीव तेव्हा होत असते. म्हणून आपण ह्या उद्देशाने ध्यान केलं किंवा ह्या इतक्या समरसतेने ध्यान केलं किंवा आपल्या देहाची दुखणी ही हळूहळू निघून जातात, आपल्याला ती कळत पण नाही. पुन्हा देहबुद्धीत आल्यावर मग थोडी जाणवायला लागते.
तर ध्यानाच्या आधी काय करायला पाहिजे आपण?
सामान्यपणे ध्यानाची ओळख असते किंवा ध्यान ध्यान करायचं आहे अशी इच्छा असते, त्यावेळेस सामान्यपणे असं बघितलं जातं की मंत्रोच्चारण, नाम जप केले जातात, अष्टांग योग करतात, प्राणायाम करतात, योग साधना करतात, कोणी गायन करतं, कोणी नृत्य करतं, अशा प्रकारे कोणी आसन घेतं, आसनावर बसतं, धूप कांडी वगैरे लावतात, दिवा लावतात, काही देवाची स्तोत्र म्हणतात, देवाची स्तुती करतात आणि हळूहळू ध्यानामध्ये ते जाण्याचा प्रयत्न करीत असतात. असे ध्यान करण्याआधी ही तयारी केली जाते. अनेक पद्धती आहेत.
काकू, आपण ध्यानातून ध्येयाकडे बोलतोय, मग आणखीन काय ह्याच्यामध्ये काय गोष्टी असेल तर सांगा ना.
ध्येय आपण का करायचं असतं, तर ध्येय आपण धरल्यामुळे आपलं जीवन हे प्रवाहित राहत असतं. जीवन प्रवाहित राहिलं म्हणजे ते इतस्ता विखरत नाही आणि आपल्याला जीवनाचा पुरेपूर आनंद घेता येतो. ध्येय हे आपल्याला व्यक्तिमत्व देत असतं. अर्थात सकारात्मक ध्येय हवं आणि म्हणून आपण ध्यानासंबंधी माहिती घ्यायला हवी की आपण ध्येय कोणतं ठेवावं. आपण ध्येय हे नेहमी सकारात्मक आणि उंच विचार उच्च विचारांचंच ध्येय आपण ठेवलं पाहिजे. म्हणजे त्यामुळे आपला जीवनाचा प्रवास हा कीर्तिदायी, यशदायी, मंगलदायी आणि आनंददायी होत असतो. ध्येयाशिवाय जगणं म्हणजे पशुतुल्य जगणं आहे. फक्त खायचं, प्यायचं, झोपायचं हे सगळं पशुपक्षी करतात. आपण मानव आहोत, मानवाला बुद्धी दिली आहे देवाने, त्या बुद्धीने जगण्याचा आनंद घ्यायचा आहे आणि म्हणून आपल्या बुद्धीला ध्येय द्यायचं आहे की ध्येय धरून तू जीवनाची वाटचाल कर बाबा, म्हणजे तुला जगण्याचा आनंदही येईल, व्यक्तिमत्वही घडेल, तुझ्या जीवनाचा प्रवास सुखकर होईल, चांगली कर्म घडतील आणि तुझं एक स्वतःचं अस्तित्व समाजापुढे निर्माण होईल, चांगलं राष्ट्र निर्माण होईल. जर आध्यात्मिक ठिकाणी धैर्य ध्येय धरलं तर सेवा भक्ती घडेल. म्हणून आपण ध्येय निवडायचं असतं. तसं आज आपण सा सांगतो आहोत की मला स्वामीमय व्हायचं आहे, हे आपण ध्येय ठरवलेलं आहे.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.